माती उकरायची, बिना पैशाची पावडर लागली पाहिजे पब्लिकला. क्या बात है. याला म्हणायचा घोडा आणि याला म्हणायची कला. नोट वळखायची बाळा एकदा, गडबड नाही करायची राजा. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेवाले, नामांकित आणि जुने दत्तू अण्णा शिंदे सांगवीकर. क्या बात है. हलगीवाल्यांना सांगायचं, घोड्यानं ऐकायचं नोट. चल पुढे. काय सांगितलं? अव दिसाया देखणं लय हाय चिकना, दिसाया देखणं लय हाय चिकना, यो कधी नारायचा. अव दिसाया देखणं लय हाय चिकना, यो कधी नारायचा. नोट वळखायची बाळा. किरण शिंदेचं पैलवानाचं नाव नाही व्हायला पाहिजे बाळा एकदा. क्या बात है. अजून बी नाही. एकदा नोट वळखायची बाळा एकदा. बस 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 बस. क्या बात है. काय झालं पाहिजे की पत्ते जरी 52 असले तरी पिसणारा एक असतो, एक जरी चार असले तरी जिंकणारा एक असतो. या महाराष्ट्रात आणि काश्मीर पण नाचकमन कला पैलवान नाद भक्त दत्तू शिंदेच्या राजाचा असतो. कसं कसं कसं? अहो नाद नाही करायचा राजाचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा राजाचा, नाद नाही करायचा. अवदिसाया देखणं लय हाय चिकना, अवदिसाया देखणं लय हाय चिकना, यो कधी नारायचा. अवदिसाया देखणं लय हाय चिकना, यो कधी नारायचा. क्या बात है. काय झालं पाहिजे राजा? म्हणूनच सांगतो, क्या बात है दुर्गामध्ये बेंचो, क्या बात है. हलगीवाल्यांना सांगायचं, घोड्यानं ऐकायचं, दोन पायाचा नमस्कार झाला पाहिजे एकदा. क्या बात है. वन्समोर कोणी बघितलं, कोणी बघितलं नाही एकदा काय वन्समोर अण्णा. म्हणून सांगतो की पुण्यामध्ये शनिवार वाडा, सातारमध्ये राजवाडा आणि याच मैदानात घातला फक्त दत्तू शिंदेच्या राजाने राडा. राडा कसा झाला पाहिजे? लंगडी बघायची, लंगडी कशी झाली पाहिजे राजा, कशी? की आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या बोलण्याला आता मी मानलं. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या बोलण्याला आता मी मानलं. शेजारची काळी मैना लागली बोलायला, लागली बोलायला. आ पहिलवान कसं झालं पाहिजे?